भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादीतर्फे प्रभाग क्रमांक 31 मधील नागरिकांच्या प्रमुख मागण्यांसाठी अंबिका हार्डवेअर, पाथर्डी रोड येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या संदर्भातील निवेदन विभागीय अधिकारी नवीन नाशिक याचप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक इंदिरानगर यांना देण्यात आले.
आरोग्याचे प्रश्न असेल, अनेक प्रश्न या ठिकाणी या प्रशासकीय राजवट निर्माण झालेले. वेळोवेळी पक्षाच्या वतीने या ठिकाणी निवेदन दिले, इशारा दिला, परंतु या प्रशासनाला कुठल्याही प्रकारची जाग आलेली नाही. झोपी गेलेलं प्रशासन जागा करण्यासाठी आम्ही या परिसरामध्ये रस्ते असेल, पाणी पुरवठ्याची समस्या असेल, आरोग्याच्या समस्या असेल, या मार्गी लावण्यासाठी रस्ता रोको मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या आयोजित केलेला आहे. आमची प्रशासनाला विनंती आहे, आमचा पक्षाच्या आंदोलनाची धार आपण या अगोदर बघितली असेल, जर प्रशासन जागे झालं नाही तर यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन भविष्यकाळात केलं जाईल, असा इशारा आम्ही मनपा प्रशासनाला देऊ इच्छितो.
जे नगरपालिकेची भूमिका आहे की खड्डेमुक्त नाशिक करायचंच नाहीये का, या विरोधात आम्ही आज आंदोलन करायला रस्त्यावर उतरलो आहोत. CPM आणि काँग्रेस याच्यातर्फे आम्ही नगरपालिकेचा निषेध करतो आणि ह्या निषेध या आंदोलनातून आम्ही दर्शवत आहोत.
ऍक्सिडेंट झाले, त्यांच्या कुटुंबियांना भरपाई कोण देणार? जर सर्वात जास्त पाऊस हा नाशिकमध्ये झाला, सर्व धरणे हे तुडुंब भरले आणि एवढं होऊन सुद्धा जर नागरिकांना पाणी पिण्यासाठी मिळत नसेल, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणून आम्ही या प्रशासनाचा या ठिकाणी निषेध करतो आणि लवकरात लवकर पाण्याचा प्रश्न असेल तसेच रस्त्यांचा प्रश्न असेल हा नगरपालिकेने सोडवला पाहिजे, ही त्या ठिकाणी मागणी करतो, थांबतो.
यावेळी माकपा शहर कमिटी सदस्य आत्माराम डावरे, मकाप जिल्हाध्यक्ष सीताराम ठोंबरे, माजी नगरसेवक तानाजी जायभावे, सचिन भोर, जयेश पोकळे, गोविंद पाटील, चेतन फेगडे, विनोद भदाने, भैया पाटील, यादव सरोदे, माजी नगरसेवक सचिन भोर, आत्माराम डावरे आदी सहभागी झाले होते. पदाधिकारी सहभागी झाले होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.